नव्या सरकारचं पहिलं अधिवेशन 7 आणि 8 डिसेंबरला होणार आहे. अधिवेशनात आमदारांचा शपथविधी सोहळा पार पडेल. 9 डिसेंबरला विधानसभा अध्यक्षांची निवड होईल. 9 डिसेंबरला विश्वासदर्शक ठरावही होईल. 11 डिसेंबरला मंत्रिमंडळाचा विस्तार होणार असल्याची माहिती समोर आली आहे. अजित पवारांनी Zee 24 तासला ऑफ the record ही माहिती दिलेली आहे. तर नव्या सरकारचं पहिलं अधिवेशन 7 आणि 8 डिसेंबरला होणार आहे. अधिवेशनामध्ये आमदारांचा शपथविधी पार पडेल अशी माहिती ajit pawar यांनी Zee 24 तासला ऑफ the record दिलेली आहे. तर या संदर्भात अधिक बोलूयात आमचे प्रतिनिधी अरुण मेहत्रे यांच्याबरोबर. अरुण, 7 किंवा 8, 7 आणि 8 डिसेंबरला पहिलं अधिवेशन होणार आहे सरकारचं आणि याच अधिवेशनामध्ये आमदारांचा शपथविधी देखील पार पडणार आहे. काय अधिकची माहिती आहे?
ajit pawar यांचं शासकीय निवासस्थान असलेल्या देवगिरी बंगल्यासमोर मी सकाळपासून आहे. या ठिकाणी ajit pawar यांना भेटायला सकाळपासूनच कार्यकर्त्यांची, समर्थकांची रीघ लागली. अनेक नेते, ज्येष्ठ नेते अजित पवारांना भेटायला येत आहेत. ज्येष्ठ नेते येऊन त्यांना शुभेच्छा देतात, त्यांचं अभिनंदन देखील करतायत. त्याचवेळी ajit pawar यांचं एकूण आजचं जे आहे शपथविधीच्या अनुषंगाने, तर आज स्वतः ajit pawar उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत. मात्र इतरांचं काय हा प्रश्न अजूनही कायम आहे. स्वाभाविकपणे हा प्रश्न ज्यावेळी त्यांना विचारला त्यावेळी की खरं तर आजचा शपथविधी सोहळा एवढा मोठ्या प्रमाणावरती, एवढा मोठा सोहळा होतोय, एवढ्या मोठ्या संख्येनं लोक तिथे येत आहेत, तर सगळ्यांचा शपथविधी आज व्हायला पाहिजे होता असं माझं वैयक्तिक मत होतं असं ajit pawar म्हटले. मात्र अर्थात आज तिघांचा शपथविधी होतोय आणि उर्वरित लोकांचा मात्र शपथविधी जो आहे तो अधिवेशनाच्या दरम्यान होईल असं अजित पवारांनी म्हटलंय. दरम्यानच्या काळामध्ये जे अधिवेशन हिवाळी अधिवेशन होऊ घातलं त्याच्यामध्ये 7 आणि 8 तारखेला आमदारांना शपथ दिली जाईल. त्याचप्रमाणे या काळामध्ये विधिमंडळ अध्यक्ष जे आहेत विधानसभेचे त्यांची निवड होईल आणि त्यांचं अभिभाषण झाल्यानंतर उर्वरित मंत्र्यांचा शपथविधी हा साधारणपणे 11 तारखेच्या दरम्यान होईल असं अजित पवारांनी म्हटलंय. त्यामुळे दोन गोष्टी आज प्रामुख्यानं म्हणजे त्यांच्या भेटीमध्ये या ठिकाणी स्पष्ट झाल्या. त्यात तर एकतर आजच्या या सोहळ्यामध्ये सगळ्याच मंत्र्यांचा किंवा बहुतांश मंत्र्यांचा शपथविधी व्हायला पाहिजे होता अशी अजित पवारांची इच्छा होती किंवा अपेक्षा होती, ती अर्थात पूर्ण झालेली नाही आहे. आणि दुसरा जो भाग आहे उर्वरित मंत्र्यांचा शपथविधी तो निश्चितपणे 11पर्यंत होईल असं अजित पवारांनी म्हटलेलं आहे.
नक्कीच अरुण, तर ajit pawar यांची इच्छा होती की आज सर्वच मंत्र्यांचा शपथविधी व्हायला हवा होता, मात्र तसं होत नाहीये. पण येत्या काही दिवसांमध्ये तो शपथविधी सोहळा देखील पार पडेल. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 Taas.